नमस्कार, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण झटपट बनवून तयार होणारा लेमन राईस कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. भरपूर साऱ्या टिप्स आहेत, ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर हा झटपट होणारा लेमन राईस जो की अतिशय चविष्ट आहे, कसा करायचा पटकन सुरुवात करूयात. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला साधारण 2 पळी भरून तेल घालायचे. हे बघा, 2 पळी तेल घालून झालं की तेल व्यवस्थित छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये साधारण 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडायला थोडीशी सुरुवात झाली कीच यामध्ये 1 चमचाभर हरभऱ्याची डाळ घालायची आणि 1 चमचा यामध्ये आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. ह्या डाळी तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून सुरुवातीलाच ह्या डाळी आपल्याला व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. आता ह्या डाळी परतून झाल्या साधारण 30 ते 40 सेकंद की अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं. जिरं पण छान फुलून द्यायचं. पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची. कढीपत्त्याची पानं घालून झाली की व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता डाळी पण छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे, चवीप्रमाणे, तिखटाप्रमाणे घालायच्या. मी साधारण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची. हळद थोडीशी जास्ती घालायची आहे आपल्याला. हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस अगदी मंद आचेवरती करून घ्यायचा, कारण यामध्ये आपण हळद घातली आहे. गॅस जास्ती असेल, आच जास्ती असेल तर हळद करपू शकते. यामध्ये काही आता खोबऱ्याचे तुकडे घालतीये, त्यानंतर भाजलेले काही शेंगदाणे घालतीये. तुम्ही कच्चे शेंगदाणे घालणार असाल तर डाळींसोबतच कच्चे शेंगदाणे घातले तरीसुद्धा चालेल. परतून झालं 1 मिनिटभर की यामध्ये शिजवलेला भात घालायचा. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. 1 वाटी तांदूळ असेल तर 1.5 वाटी पाणी घालून हा भात छान असा मोकळा सळसळीत व्यवस्थित शिजवून घ्यायचा. भात घालून झाला की वरती चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार साखर घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या भाताला हळद थोडीशी जास्ती लागते. तर बघू शकाल मिक्स केल्यानंतर काय सुरेख या भाताचा कलर आलेला आहे. किती सुंदर हा भात दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आता साधारण 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असाच आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर साधारण 3 ते 4 मिनिटं हा भात व्यवस्थित मी छान असा परतून परतून घेतेय, बघू शकाल. आणि छान असा मोकळा आपला भात इथे बनवून तयार झालेला आहे आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे.
वा, जबरदस्त. आता हा भात छान परतून झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचं लिंबू घेतलंय, तर हे एक अख्खं लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचं आहे. मोठं असेल तर तुम्ही अर्ध लिंबू जरी पिळलं किंवा अर्ध्या लिंबाचा रस जरी पिळला तरीसुद्धा चालणार आहे. माझं हे लिंबू थोडंसं मध्यम आकाराचं आहे म्हणून मी अख्खं एक लिंबाचा रस यामध्ये पिळून घेते. मिक्स करून घेऊयात आणि साधारण फक्त मिनिटभरच हे परतून घ्यायचं. लिंबू घातल्यानंतर जास्ती परतायचं नाही, नाहीतर मग कडवट चव उतरते. आता हे छान असं मिनिटभर व्यवस्थित आपण परतून परतून घेऊयात. हे छान परतून झालं की यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची आणि तयार झाला आपला मस्त असा लेमन राईस. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.